एक मिनिट, एक मिनिट.
करत आहात. त्यांनी काल त्यांची तुलना छत्रपती संभाजी महाराजांशी केली आहे. आज तुम्ही त्यांचा निषेध करताय, काय भावना?
अनिल परब यांनी या ठिकाणी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांशी केलेली आहे. या विकृत मानसिकतेचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अनिल परबांचा आज या ठिकाणी आम्ही धिक्कार केला. कारण काल सभागृहामध्ये अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला आणि माझा पक्ष बदलण्यासाठी छळ होतोय आणि असं असताना छत्रपती संभाजी महाराजांशी तुमची तुलना होते, हे रेकॉर्डवर त्या ठिकाणी बोलू का? तर रेकॉर्डवर त्या ठिकाणी घ्या. आणि राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात, अशा प्रकारचे किळसवाणं वक्तव्य अनिल परब सारख्या जबाबदार आमदाराला शोभणारं नव्हतं. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्र आणि हिंदुस्थान आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाच्या नखाची सर सुद्धा, धुळीची तुलना सुद्धा या ठिकाणी अनिल परबची होऊ शकत नाही. आणि म्हणून तमाम छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारे सारे शिवभक्त, संभाजी महाराजांचे भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आमदारांनी पायऱ्यांवर या ठिकाणी अनिल परबांचा धिक्कार केला. त्यांनी जी स्वतःची संभाजी महाराजांशी तुलना केले त्याबद्दल त्यांनी सभागृहात जाहीर माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांचं निलंबन करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि राज्यपाल यांच्याविषयी अभिभाषणाविषयी जे काही वक्तव्य केलं तेही असंसदीय आहे, तेही या ठिकाणी शोभणारं नाहीये. त्या संदर्भात त्यांनी सभागृहात त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी, माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांना त्या ठिकाणी सळो की पळो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अबू आझमी यांनी खरं तर
अनिल परब यांनी नकार दिलेला आहे दोन्ही वक्तव्यांवरती माघार घेण्यास. माध्यमांवर केली. आता भाजपचा
नाही, मला वाटतं म्हणजे तुम्हाला कुठला अहंकार आला? छत्रपती संभाजी महाराजांपेक्षा आपल्याला मोठे समजता का? छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची तुलना होऊ शकत नाही आणि एवढी मुजोरी आणि माज त्या ठिकाणी अशा पद्धतीनं कोण करणार असेल तर त्यांना जशास तसा त्या ठिकाणी धडा शिकवला जाईल.
साहेब, असंसदीय भाषेचा वापर वारंवार होतोय, त्याबद्दल काय म्हणाल?
अबू आझमी यांनी जेव्हा वक्तव्य केलं तेव्हा त्यांच्या निलंबनासाठी तुम्ही आग्रही होतात. अबू आझमीचा निलंबनासाठी आग्रही होतात. आता परब माफी मागायला तयार नाही, त्यांच्या निलंबनासाठी तुम्ही असेच आग्रही राहणार का?
नाही, 100% आम्ही आग्रही राहणार. संभाजी महाराजांशी तुलना आपली होऊ शकत नाही. राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान आपल्याला करता येणार नाही आणि तुम्ही नाक्यावरची भाषा त्या ठिकाणी सभागृहात बोलून चालणार नाही. आणि शेवटी हे सभागृह वरिष्ठांचं सभागृह आहे. या सभागृहाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं आणि महाराष्ट्रामध्ये अनिल परबांच्या विरोधात एक प्रचंड संतापाची लाट उसळली आहे आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचे पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही पायऱ्यांवर आंदोलन केलंय.
जितेंद्र आव्हाड यांचं देखील असं स्टेटमेंट होतं, औरंगजेब नसतं तर मग छत्रपतींना कोणी विचारलं?
सत्ताधारी पक्षाकडून विरोधकांना दाबलं जाते असं काल महाविकास आघाडीच्या एक झालेला आहे, ज्याचं उत्तर देण्यात येणार आहे असे.
नाही, विरोधी पक्षाला दाबण्याची आवश्यकताच नाही. ते ऑलरेडी एवढा दबलेला आहे की त्यांनी पहिलं त्यातनं बाहेर येण्याचा प्रयत्न करावा. खरं म्हणजे अधिवेशनात विरोधी पक्षाची कुठेच छाप त्या ठिकाणी अस्तित्वच दिसत नाही. त्याच्यामुळे याचं आत्मपरीक्षण करावं, जनतेच्या प्रश्नांवर बोलावं. आम्हाला दाबण्याची आवश्यकता नाही. आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेसाठी काम करणं हा आमचा अजेंडा आहे. त्यांना दाबणं हा आमचा अजेंडा नाही. असेच ते दबलेले आहेत.
अनिल परब के निलंबन की मांग कर रहे हैं.
हिंदी में जानना चाहेंगे, आज आप लोगों ने प्रोटेस्ट किया,
देवेंद्र फडणवीसांनी एक पोस्ट केलेली आहे.
हिंदी
महाराष्ट्र प्रश्न एक आहे.
संसद सर.
गेल्या 10 वर्षात झालेला.
हिंदीमध्ये सांगा प्रोटेस्ट. सर, हिंदी में, हिंदी, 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 हिंदी में जानना चाहेंगे आप लोगों ने प्रोटेस्ट. सर, हिंदीमध्ये सांगा
महिलांसाठी खुशखबर आहे. आमच्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा आहेत. आज त्यांच्या संदर्भात सभागृहात चर्चा आहे. आणखी लाडक्या बहिणींचं कौतुक आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि हे दोन्ही हप्ते त्यांना मिळालेले आहेत. आणखी त्या ठिकाणी त्या सक्षम कशा होतील, त्यांच्या सबलीकरणासाठी शासनाचा प्रयत्न सतत राहील.
सर, हिंदीमध्ये सांगा प्रोटेस्ट. अरे सर, हिंदी में जानना है. आप हिंदी में जानना है.